अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यातील सम मराठा समाज बांधवांनी लाखोच्या संख्येनं आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी मोर्चे काढले आणि ज्याच्यामुळं राज्य सरकारनं सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता करून व सर्व कायदेशीर बाबीचा अभ्यास करून मराठा समाजाला दोन हजार अठरा साली शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण दिलं. अध्यक्ष महोदय, हे दिलेलं आरक्षण उच्च न्यायालयानं सुद्धा त्या ठिकाणी वैध ठरवलं, पण दुर्दैवानं सुप्रीम कोर्टानं या आरक्षणात त्या ठिकाणी स्थगिती दिली. माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की तामिळनाडूमध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस केंद्र सरकारनं शपथपत्र त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये देऊन की आरक्षण हा विषय राज्याचा आहे आणि राज्य त्या ठिकाणी ते आरक्षण देऊ शकतंय, अशा पद्धतीनं त्या आरक्षणाला सपोर्टिव्ह शपथपत्र केंद्र सरकारनं दिलं होतं. तशाच पद्धतीचं शपथपत्र ह्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये द्यावं, जेणेकरून जी स्थगिती त्या ठिकाणी या आरक्षणाला लागलेली आहे ती स्थगिती त्या ठिकाणी उठवली जाईल आणि लाखो मराठा समाजातील या युवकांचं भवितव्य जे की आज अधांतरी आहे ते त्या ठिकाणी सुखकर होईल. धन्यवाद.